मी या देशाचं मीठ खाल्लं आहे अशी जाहिरात आपण दूरदर्शनवरती सतत पाहत असतो. आपल्या लक्षात आले असेलच की आपण आज आहारातील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे मीठ. आज मिठाविषयी आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी अशोक, तुमचा आरोग्य मित्र. आपल्या लाडक्या चॅनल हेल्थ कट्टामध्ये आपले स्वागत आहे. मीठ हा असा पदार्थ आहे, तो जर आपण अन्नामध्ये नाही टाकला तर अन्न हे बेचव होते. आहारामध्ये अन्नाला रुची उत्पन्न करणारा पदार्थ म्हणजे मीठ. समुद्राच्या पाण्यातून मीठ बनवले जाते, तसेच खाणीतून मीठ हे काढले जाते. न्यूट्रिशन सायन्समध्ये सेंधवा मीठ, काळे मीठ, बीड लवण, सांबर मीठ व समुद्र मीठ असे मिठाचे 5 प्रकार सांगितलेले आहेत. मिठाच्या या 5 प्रकारामधून सेंधवा मीठ हे सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहे. सेंधवा मीठ हे मधुर, लघु, त्रिदोषनाशक व आपल्या दृष्टीसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, काळे मीठ हे लघु, सुगंधी, हृदयाला बल देणारे. समुद्र मीठ हे पचण्यास जड असून शरीरामध्ये रोग उत्पन्न करणारे आहे. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्समध्ये जेथे जेथे आहारासाठी मिठाचा उल्लेख केला जातो तेथे सेंधवा मिठाला सर्वश्रेष्ठ मानले आहे. मिठाचा वापर हा आहारामध्ये योग्य प्रमाणात करावा. जर आपण जास्त प्रमाणात मित्रांनो मिठाचा आहारामध्ये उपयोग केला तर तो अत्यंत हानिकारक आहे. प्रामुख्याने उन्हाळ्यात ग्रीष्म व वसंत ऋतूमध्ये आहारामध्ये मिठाची आवश्यकता सर्वात जास्त असते. अन्य ऋतूमध्ये रुची उत्पन्न करता येईल इतकाच वापर मिठाचा मित्रांनो आहारामध्ये करावा. मित्रांनो, आता आपण पाहूया की जर आहारामध्ये मिठाचे प्रमाण जास्त झाले तर आपल्या शरीरामध्ये कुठकुठल्या प्रकारच्या समस्या निर्माण होतात. यामुळे पित्तप्रकोप, रक्तदुष्ट करणे, चक्कर येणे, शरीरातील मांस, त्वचा याचे तापमान वाढवणे, आपल्या त्वचेवरती अनेक प्रकारचे फोड उत्पन्न करणे, दात लवकर पाडणे, केस गळती होणे, शरीरामध्ये इन्फ्लेमेशन सारख्या घटना घडणे, त्वचेवरती सुरकुत्या तयार करणे इत्यादी प्रकारचे मित्रांनो गंभीर आजार आपल्याला जास्त मिठाचे सेवन केल्यानंतर होतात. नुकत्याच एका सर्वेनुसार असे लक्षात आले आहे की जगातील सर्व पुरुषांमध्ये जास्त मीठ खाल्ल्यामुळे दृष्टीदोष उत्पन्न होतात, तसेच डोळ्याचे नंबर वाढणे इत्यादी प्रकारचे मित्रांनो आजार होतात. मित्रांनो, असे असले तरी आपल्याकडे पदार्थ टिकवण्यासाठी मिठाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, जसे की अन्न पदार्थ सुकवण्यासाठी, मासे वाळवण्यासाठी, तसेच लोणचे इत्यादी पदार्थ टिकवण्यासाठी आपल्याकडे मीठ लावण्याची परंपरा आहे. मिठामध्ये सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे मीठ हे जंतुनाशक असल्यामुळे आपल्या टूथपेस्टमध्ये सुद्धा मिठाचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो. सूज आली असल्यास हृदयरोग, रक्तदाब, दम्यासारखे विकार, पोटात पाणी होणे या सर्व प्रकारामध्ये मित्रांनो जर आपण मिठाचा वापर कमी केला तर यासाठी अत्यंत महत्त्वाचा फायदा होतो.
कोरडा खोकला लागल्यास गरम पाणी, त्यामध्ये 2 चमचे तिळाचे तेल, चिमूटभर सेंधवा मीठ टाकून पिल्यास खोकला बरा होतो. मित्रांनो, न्यूट्रिशन सायन्समध्ये असे सांगितले आहे की आपल्याला जर पचनासंबंधी काही समस्या असतील तसेच आपल्या जिभेला रुची उत्पन्न करायची असेल तर आले व सेंधवा मिठाचे सेवन जेवणापूर्वी जर आपण केले तर त्याचा नक्कीच फायदा होतो. मित्रांनो, जर आपल्याला उचकी लागली असेल तर सेंधवा मिठाचे पाणी करून नाकामध्ये मिठाचे 2-2 थेंब टाकले तर उचकी तात्काळ थांबते. मित्रांनो, जर आपल्या नाकातील हाड वाढले असेल किंवा आपल्याला सर्दी झाली असेल तर सेंधवा मिठाचे पाणी नाकात टाकल्यास याचा नक्की फायदा होतो. मित्रांनो, अतिमात्रेत जर आपल्याला जुलाब झाले तर आपल्या शरीरातील पाणी हे मोठ्या प्रमाणात कमी होते. अशा वेळी लिंबू सरबतामध्ये जरा जास्त प्रमाणात जर आपण मीठ घातले तर याचा फायदा नक्कीच होतो. मित्रांनो, जर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा जर त्रास असेल तर आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी जर आपण गरम पाण्यामध्ये सेंधवा मीठ आणि 2 चमचे जर आपण तूप घातले तर यामुळे सुद्धा आपल्याला फायदा होतो. तर मित्रांनो, हे होते मिठाचे 5 प्रकारचे फायदे तसेच मिठाचे आहारातील अत्यंत महत्त्वाचे स्थान. आजचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर आपल्या काही समस्या असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका किंवा जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निरोगी राहा, आनंदी राहा. नमस्कार.